ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर व तालुका आरोग्य अधिकारी यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत केंद्रीय आरोग्य मंत्रालय, आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्र यांचे चौथाव्या वर्धापन दिनानिमित्त आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत भव्य तालुका स्तरीय निःशुल्क आरोग्य मेळावा ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे एकोणवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात येत आहे. नांदगाव खंडेश्वर परिसरातील जनतेकरिता डॉक्टर राजकुमार चव्हाण, उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ, डॉक्टर प्रमोद नरवणे, जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय अमरावती व डॉक्टर दिलीप रणमले, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य तालुकास्तरीय आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये ग्रामीण भागातील रुग्ण हे जिल्हा स्तरावर जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे तालुकास्तरीय निःशुल्क आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांनी या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर आरोग्य विभाग Maharashtra शासनाच्या वतीने करण्यात येत आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर प्रवीणा देशमुख, अधीक्षिका ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर यांनी दिली आहे.
केंद्रीय आरोग्य मंत्रालय म्हणजे सेंट्रल हेल्थ मिनिस्ट्रीतर्फे आर आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्र उभारण्यात आले होते. यांचे चा चौथा वर्धापन दिनानिमित्त आझादी का अमृत महोत्सव म्हणून अंतर्गत केंद्र केंद्र शासन म्हणजे आपलं सेंट्रल मिनिस्ट्री, सेंट्रल गव्हर्नमेंटनी पुरस्कृत भव्य तालुकास्तरीय निःशुल्क आरोग्य मेळावा ग्रामीण रुग्णालय सगळीकडे सगळ्याच जिल्हास्तरीय ग्रामीण रुग्णालयात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने नांदगाव खंडेश्वर येथे, जिल्हा अमरावती येथे एकोणवीस चार दोन हजार बावीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे एक भव्य निःशुल्क आरोग्य निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामध्ये शिबिरातील कुपोषित बालक, मतिमंद बालक, शालेय आरोग्य तपासणीमधील बालक व बालकांचे जन्मतः सर्व आजारांवर तज्ज्ञांकडून निदान व उपचार करण्यात येतील. शिबिरामध्ये स्त्री रुग्णांचे, गरोदर मातेंची तपासणी, गर्भाशयाचे विकार, स्तनाच्या गाठी, पाळीचे त्रास व या सर्वांमध्ये निदान करून उपचार केले जातील. अजून एक माहिती देण्यात येते आहे इथे की जे गर्भपिशवीचे, गर्भाशयाचे जे ऑपरेशन्स असतात काढण्याचे, जेव्हा काही कारणास्तव आपण काढण्यासाठी सांगतो, ते पण ऑपरेशन्स इथे होतील.
मोतीबिंदू व डोळ्यांचे व इतर आजारांचे निदान सुद्धा उपचार इथे होतील. नाक, कान, घसा याचे विविध आजार पण निदान व उपचार करण्यात येतील. मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार या सगळ्यांकरिता तज्ज्ञ डॉक्टर एक नाही चार तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवलेलं आहे. कार्डिओलॉजिस्ट आहे, जनरल फिजिशियन आहे, चेस्ट फिजिशियन आहे, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट हे पण बोलवलेले आहेत. शिबिरामध्ये एक्सरे, रक्ताच्या सगळ्या तपासण्या ह्या चाचण्या करण्यात येतील. एच आय व्ही निशुल्क सगळ्या रक्ताच्या तपासण्या, L F T, kidney function test, liver function test या सगळ्या टेस्ट आम्ही फ्रीमध्ये इथे करण्यात येतील. त्या दिवशी तीस वर्षांवरील सर्व रुग्णांचे रक्तदाबाचे आणि शुगरची पण तपासणी निशुल्क जी नेहमी होते आपल्या इथे ती पण त्या दिवशी परत ठेवण्यात आलेली आहे. जाऊन हे शिबिर घेण्यात येतात, पण आता या या दिवशी आम्ही परत ते शिबिर सोबतच ठेवलेलं आहे. मानसिक आजाराकरिता सुद्धा डॉक्टरांना बोलवलेलं आहे. मानसिक आजार शिबिरामध्ये पात्र नागरिकांची महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांची नोंदणी व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड वितरित करण्यात येतील. हे नोटिक रुग्णांकरिता डॉक्टर रविकुमार सरोदे येणार आहेत, मनो मनोविकार तज्ज्ञ आहेत. शिबिरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य जे याच्या अंतर्गत दोन प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहे, एक सुजन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अमरावती आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हायटेक, ह्या दोन्ही हॉस्पिटल्सला आपल्यासोबत जोडण्यात येते आहे. इथले सर्व सर्व तज्ज्ञ डॉक्टरचा चमू त्या दिवशी इथे हजर राहील सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत. शिबिरामध्ये हिवताप, हत्तीरोग, अंडवृद्धी यांची शस्त्रक्रियासाठी सर्व पात्र रुग्णांचे निदान व उपचार तसेच.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.